आज महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाकडे एकेकाळी खादी ग्रामोद्योग मंडळ म्हणजे काहीच करत नाही, नुसतं आपलं एक मंडळ आहे असं त्याला एकेकाळी स्वरूप होतं. आज कुठे कुठे खादी मंडळाचं मीडियामध्ये म्हणा, लोकांमध्ये म्हणा, त्याची चर्चा व्हायला लागली. खादी नावाची काहीतरी गोष्ट आहे. मुख्य म्हणजे आमचा मधमाशी पालनाचा एक मोठा एक योजना चालते. तर मधमाशी हा विषय घेऊन महाराष्ट्रात आम्ही पुढच्या काळात खूप चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल, जसं आमची मधाचे गाव संकल्पना जी आहे ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात एक मधाचं गाव करणं अशी आमची योजना आहे. तर त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकतोय. तर त्याला आत्ता आपण बघितलं वाचलं असेल तर 26 जानेवारीच्या चित्ररथात जे भारत पर्व नावाचा आणखीन एक कार्यक्रम असतो, त्या भारत पर्वात आमच्या मधाचे गाव ही संकल्पना उचलून तिथे एक रथ होणार आहे. म्हणजे दिल्ली दरबारापर्यंत आमच्या मधाच्या गावाची संकल्पना ही पोचलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे या खादी मंडळाच्या कामाचं एक थोडंफार यश आहे.